शेतकरी मित्रांनो, रामराम. शेळ्या सोडल्या आता चाराला. शेळ्याचा टाईम झाला आता, 3:30 वाजले. सोडले आता. काय शेळ्याला पण चारायला नाही राहिला आता. रानं सगळे नांगाटे झाले बघा, नांगाटे झाले. कुठं मोठं एक अर्ध रान. आता हे ज्वारीचं रान होतं, मागची ज्वारी होती, त्याच्यामुळे इथं आहे चाराला थोडंफार. आपल्याला एका शेतकरी मित्रांना कमेंट टाकली होती की भाऊ तुमच्याकडं शेळ्या किती आहे? तर आपल्याकडं शेळ्या लहान मोठ्या समजा 5 शेळ्या आहेत. 5 शेळ्यातून 2 शेळ्या जाणल्या आता आणि 2 गाभण आहेत. एक जणाला आली आज उद्याची, 1-2 दिवसात जाणार एक. एका शेळीनं एक पाट दिली, दुसरीनं 2 पाठी दिल्यात, तर तिसरी 1-2 दिवसात जाणार आहे. त्याच्यातले एक पाट आपल्याला म्हणजे दुसऱ्या नाही, ती पहिल्यानं जनली एक वेळेस, आता दुसऱ्या नाही, तिला आपल्याला विकायचं आहे. पण आता सध्या इतका प्रॉब्लेम आहे चाऱ्याचा, शेळ्याला चारायलाच नाही आता. इकडून तिकडून फिरावं लागते, काही घरी गेल्यावर काही भूस काही कडबा ज्वारीचा चारा लागतो. हे बघा इकडे शेळ्या आहेत, 5 शेळ्या, 2 मोठाले बोकडे आहेत. आपण आता बोकड विकले आहेत, 5 बोकड होते आपल्याकडं आणि पाठ होती एक, असे 6 आपण 30,000 विकले. लहान मोठे असल्यामुळं 30,000 गेले ते सरसकट 5-5 हजारानं. आता याच्यातली एक चेंज करून आपल्याला एक दुसरी मोठी पाहून आणायची. 2 बोकड मोठाले तर ते 10-10 हजाराला मागितले, पण नाही जमला आपला सौदा. बघू 2-1 हजार रुपये जर एक्स्ट्रा आले वाढून तर देऊन टाकू, कारण की इथून समोर आता पावसाळ्यात थोडी दैन होती साऱ्याची, याची तर खराब होण्याची शक्यता असती. पुन्हा बोकड मोठाले येते ते आता, त्याच्यामुळं जरा परेशान करतायत. हे बघा तुम्ही, हा बोकड हे जसे जसे मोठे होतील तसे तसे जास्त परेशान करताय, त्याच्यामुळे काढून टाकायचं आपल्याला. व्यापारी आपल्याकडून घ्यायला थोडं परेशान करतायत. तर बघू आपल्याला 22 पर्यंत जर आले 11-11 हजार रुपये, एकाचे 10 आणि एकाचे 12 जरी आले तर देऊन टाकू. दोन्ही मिळून समजा एक थोडा हलका आहे, एक चांगला आहे, तर एक 9ला मागितला होता आणि एक 11ला असे 20ला मागितले दोन्ही पण.
बघू, 22,000पर्यंत आले तर देऊन टाकू. शेळ्याचं फक्त आता हे 2 महिने थोडे कठीण जातात, मे आणि जून. मग जुलै महिन्यापासून थोडं इकडं तिकडं होतं चाराला, हिरवा चारा, मग थोडं बरं राहतं. 2-3 पावसं पडले की मग थोडं होतंय चाराला, इकून तिकून होतं. सध्या 1 महिने 2 महिने समजा 1.5-2 महिने पैशानीच. हे बघा, आता इथं ज्वारीचं रान आहे म्हणून कसं तरी हिंडू राहील. बाकी सगळं नांगाट्या वखर पाळ्या सगळं रानं मोकळे झालीत. शेळ्या आपल्याला वाढवायचा विचार आहे, पण सध्या नाही आता, कारण की दीपावलीच्या नंतरच वाढावं लागणार. पावसाळ्यामध्ये थोडं बिमार पडण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे जास्त शेळ्या वाढायला जमत नाही पावसाळ्यामध्ये. एकदा पावसाळ्याचे 4 महिने निघून गेले की मग आपण शेळ्या वाढवू शकतो. पावसाळ्यामध्ये शेळ्या बिमार, संडास लागणे, अपचन होणे, हे अशी शिकायत चालूच असते शेळ्यांची. आता एक शेळी जण तिची 2 बकरं होतील, हे कसे 5 बकरं होतात. पावसाळ्यामध्ये नाही जाणायला पाहिजे शेळी, जाणल्यावर तर विलाज नसतो, पण कसं असतं आता सध्याचे जनले हे बकरं एका महिन्यामध्ये बरेच स्ट्रॉंग होतात, मग त्यांना काही एवढं भीती नसते त्यांची. जे पावसाळ्यामध्ये जनता शेळ्या त्यांचं पिल्लांचं थोडं दूध कमी पडल्यामुळं मग ते संगोपन बरोबर होत नाही, बकरं एवढे दृष्टपुष्ट राहत नाही. आता ही पाट बघा, ही किती नंबर आहे. ही आता जाणलेली शेळीची 1.5 महिन्याची पाट आहे, एक नंबर आहे. कारण उन्हाळ्यातले जनावर चांगलेच असतात बकरं हे जाणलेले शेळ्याची, कारण दूध असतं, खायला असतं भरपूर. आता इथून समोर 2 महिने काहीच नसतं खायला, त्याच्यामुळं पण थोडं पिल्ले हे होतात. शेळ्याचं सोपं पण धन आहे, पण कष्ट लय त्याच्या मागं.
नफा इन्कम चांगला आहे त्याच्यामध्ये, पण कष्ट इतके करावं लागतात. फक्त कष्ट करण्याची हिंमत पाहिजे, लेंडी झाडण्याची, त्यांची व्यवस्थित सोय घेण्याची. नाहीतर मग काय उगं पाळायचे म्हणून पाळायचे, शेळ्या आणायच्या, शेडमध्ये हे करायच्या, पण त्यांचं ते संगोपन पण झालं पाहिजे. नाहीतर मग एकदा जर बिमार पडल्या तर मग तो गोठ्यात पूर्ण बसून जातो. त्याच्यामुळं त्यांच्याकडे लक्ष देणं, रोज लक्ष द्यावं लागतं बारीकाईनं. एखादी कोच मारली, बिमार पडायची शक्यता असली तर लगेच डॉक्टरला दाखवावं लागतं. पहिल्या वर्षी तर एवढा अनुभव येत नाही माणसाला, पण जसं जसं आपल्याला हे होतं, माहिती होत जाईल. आता माझ्याकडे जो जेव्हापासून मी शेळ्या सांभाळतो तेव्हापासून एकही बकरू मेलेलं नाही. कारण की आपण सुरुवातीला दोनच शेळ्यावर हे सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळं आपल्याला काही जास्त त्याचं माहिती झाल्यामुळं आपल्याकडून काही एवढी हानी झालेली नाही आणि सोय असल्यामुळं काही तेवढं आपल्याला जाणवलेलं नाही. जेवढी तुम्ही जनावरांची सोय ठेवसाल तेवढे जनावर चांगले असतात, राहतात. त्यांना काय नाही, खाणं व्यवस्थित राहणं, भिजू द्यायचं नाही पाण्या पावसाचं. पावसाची शेळी भिजली की बिमार पडली, एवढं सांभाळावं लागतं फक्त. तुमची शेळी जर नाही भिजली, तुम्ही पावसात जर भिजू दिली नाही तर तुमच्या शेळ्याला काहीच आजार होऊ शकत नाही. खाण्यापिण्याची व्यवस्था, खुराक व्यवस्थित असलं तर तुमचं एकही रुपयाचं नुकसान होऊ शकत नाही. फक्त तेवढं करावं लागतं, त्यांच्यावर ध्यान ठेवावं लागतं. इथून पुढं संडास लागण्याचं कारण म्हणजे कोवळं गवत खातात शेळ्या, त्याच्यापासून संडास लागण्याची शक्यता जास्त असते. जे पालवी आलेली असते त्याच्यापासून ते त्यांचं तोंडाला पाल होतं, ते पण सांभाळावं लागतं, त्याला व्यवस्थित नियोजन करावं लागतं. नाहीतर खूप चांगलं आहे sheli palan, फक्त नियोजनबद्ध करावं लागतं. जेवढं नियोजन चांगलं करसा तेवढं तुमचे sheli palan फायद्याचं. आपण आता 25,000त बकरं विकले. याच्या अगोदर आपण दीपावलीच्या वेळेस 48,000च विकले होते. जवळपास म्हणजे 60-62 हजार रुपयाचे आपण बकरं विकलेले आहेत.
म्हणजे वार्षिक आपण 60,000 रुपये जरी म्हणलं तरी पण भरपूर झाले. शेती बघून हा व्यवसाय करतोय मी. माझ्याकडं माझी स्वतःची 1 एकर आणि आमच्या काकाची म्हणजे आमच्या चुलत्याची आहे 1.5 एकर. ती शेती बघून 2.5 एकर शेती बघून मी हा शेळ्यांचा संगोपन करत आहे. शेळ्याला जेवढा काही वेळ द्यावा लागत नाही, फक्त चाऱ्याचं नियोजन पाहिजे. चाऱ्याचे नियोजन आपल्याकडे थोडंफार असलं, भूस असलं, कडबा असला तर थोडंफार 2-3 तास, 2 तास जरी फिरल्या, हिंडून आणल्या, चारून आणले, कडबा काही गवत हे आपलं भूस जरी टाकलं त्यांना तरी पण तेवढ्यात ते ॲडजस्ट होऊन जातं, आबाद होतात तेवढ्यात. दिवसभर चाराची गरज नाही मग. तुमच्याकडे कडबा, सोयाबीनचं भूस, हरभऱ्याचं भूस खूप खातात आवडीनं. त्या मित्राच्या कमेंटला मला उत्तर देणं योग्य होतं, त्यामुळं मी हा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला. आणि हा व्हिडिओ त्यांनी बघितल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करावं. बघा, तुमच्याकडं वेळ असेल, शेती कमी असेल तर तुम्ही हा व्यवसाय नक्की करू शकता. sheli palan 1, 2, 4 जे आहे त्यापासून तुम्ही सुरू करू शकता. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान मित्रांनो.